श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी श्रावण शुक्ल पंचमीला म्हणजेच श्रावणाला सुरुवात झाली की पाचव्या दिवशी नागपंचमीचा सण साजरा केला जातो. प्रत्येक माहेरवासनीचा किंवा प्रत्येक स्त्रीचा आवडता सण म्हणजे नागपंचमीचा सण. आता या दिवशी नागोबाची पूजा केली जाते. नाग म्हणजेच शिवाच्या गळ्यातील अलंकार आहे असे मानले जाते. या दिवशी नागाची पूजा केल्याने सुख, सौभाग्य, उत्तम आरोग्य आणि धनप्राप्ती होते असं म्हणतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला नागपंचमीची पूजा अतिशय साध्या पद्धतीनं कशी करायची आहे किंवा जरी वारूळ नसेल तर घरच्या घरी आपण साधी किंवा सोप्या पद्धतीनं पूजेची मांडणी कशी करू शकतो किंवा या दिवशी कोणत्या गोष्टींना मान आहे, कोणत्या गोष्टींचा आपण नैवेद्य दाखवला पाहिजे, कोणता मंत्र म्हणायचा आहे किंवा या दिवशी आपल्याला काही नियम पाळावयाचे आहेत. कारण नागपंचमीच्या दिवशी अशी काही कामं आहेत की ती कामं केली जात नाहीत. अशी सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आता 2024मध्ये 9 ऑगस्ट रोजी शुक्रवारी नागपंचमीचा सण आलेला आहे. आता या दिवशी योगायोग म्हणजे काय, तर श्रावण शुक्रवारही आहे आणि नागपंचमी हे दोन्हीही एकाच दिवशी असल्यामुळे या दिवसाचं महत्त्व आणखीन वाढलेलं आहे. आता या दोन्ही दिवसांची मिळून पूजा कशी करायची हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करण्याची जी काही प्रथा आहे तर ती परंपरानुसार खूप वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. आता बरेच लोक नागाची पूजा करतात. नागाला शेतकऱ्याचा मित्र म्हणतात, त्यामुळे शेतकरी लोकसुद्धा अगदी उत्साहाने नागपंचमीचा सण साजरा करत असतात. आता नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करण्याची जी काही पद्धत आहे तर ती प्रत्येक ठिकाणची ही वेगवेगळी आहे. काही जण पाटावर हळद आणि चंदनाने नागनागिन काढतात किंवा त्यांची पिल्लं काढतात आणि त्याची पूजा करतात. तर काही जण मातीच्या ज्या नागाच्या मूर्ती बनवलेल्या असतात तर त्याची पूजा करतात किंवा काही जण कागदावर नागनागिन काढतात आणि त्यांच्याजवळच पिल्लांची अशी वंशावळ काढून त्याची देखील पूजा करतात. किंवा काही ठिकाणी पाटावरती तांदळाने असेल किंवा रांगोळीनं असेल नागनागिन काढून त्यांची पिल्लं काढून त्यांची पूजा करतात. अशा अनेक प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीनं नागोबाची पूजा केली जाते. आता त्यानुसार तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल तशी तुम्ही त्याची पूजा करू शकता.
आता बघा, काही ठिकाणी एक कागद मिळतो ज्याला नागोबाचा कागद किंवा नाग नरसोबाचा कागद असं सुद्धा म्हटलं जातं. हा कागद तुम्हाला श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी किंवा 1-2 दिवस अगोदर बाजारामध्ये तुम्हाला सहज मिळून जातो किंवा काही किराणा दुकानं असतात तर याच्यामध्ये सुद्धा तो मिळतो. आता नागपंचमीच्या दिवशी असा जो काही कागद आहे तर तो कागद देवघराजवळ चिटकवला जातो आणि तिची पूजा केली जाते. आता त्यासाठी तुम्हाला नागदेवतेचं चित्र असलेला कागद घ्यायचा आहे. तो कागद तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्ही पूजा करणार आहात तिथं तुम्हाला चिटकवून ठेवायचा आहे. जर तुम्हाला फोटो मिळाला तरी तुम्ही फोटो ठेवू शकता किंवा मोबाईलवर जरी एखादी प्रिंट मिळाली तरीसुद्धा तुम्ही प्रिंट काढून देखील त्याची पूजा करू शकता. आता बघा, श्रावणाला सुरुवात झाली की पहिल्या दिवशी आपल्या देवघरामध्ये काही काही जण हा फोटोसुद्धा चिटकवतात आणि काही जण मात्र नागपंचमीच्या दिवशीच हा कागद लावून त्याची पूजा करतात. आता याच्यामध्ये पहिला फोटो असतो तर तो म्हणजे नागनागोबाचा असतो, दुसरा असतो तो म्हणजे जीवतीचा फोटो असतो. म्हणजे श्रावण शुक्रवारी जीवतीची देखील पूजा केली जाते. आता ज्या काही स्त्रिया असतील त्या स्त्रियांनी घरातलं जे काही स्वच्छता असेल तर ती स्वच्छता करून घ्या. नागपंचमीच्या दिवशी स्त्रिया आपल्या हातावरती मेहंदी लावतात, नेलपेंट लावतात किंवा छानपैकी गळ्यामध्ये अलंकार घालतात, वस्त्रे घालतात आणि छानपैकी असं तयार होऊन त्या पूजा करतात. आता आपल्याला ज्या ठिकाणची पूजा करायची आहे तिथली जागा स्वच्छ करा. त्या जागेवर एक चौरंग मांडा आणि त्याच्यावर एक लाल कापड अंथरा. त्याच्यानंतर सुरुवातीला प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्या, दिव्याची पूजा करून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला गणेशाची पूजा करायची आहे. त्यासाठी एका तामणामध्ये श्री गणपतीची मूर्ती ठेवून त्यावर स्वच्छ पाण्याने पंचामृताने अभिषेक करावा. तो अभिषेक करताना तुम्ही ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः हा मंत्र देखील म्हणायचा आहे. पूजा केल्यानंतर गणपती बाप्पाला पुसून त्याची पाटावर स्थापना करायची आहे. आता त्यानंतर जो काही कागद आहे तर तो कागद तुम्हाला देवघराजवळ चिटकवायचा आहे आणि त्याची पूजा करायची आहे. जर समजा देवाऱ्यामध्ये जर गणेशाची जर पूजा केली असेल तर वेगळी पूजा तुम्हाला मांडायची काही गरज नाही. देवपूजा झाली की तिथे आसपास कुठेतरी कागद चिटकावून देखील तुम्ही त्याची पूजा करू शकता. आता बघा, बाप्पाची पूजा केल्यानंतर आपण बाप्पांची पूजा का करतो तर आपल्या कोणत्याही कामामध्ये विघ्न येऊ नये म्हणून आपण बाप्पांच्या आधी पूजा करतो. आता त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्ही पाटावर थोडे अक्षता घाला आणि तिथं गणपती बाप्पांची मूर्ती अर्पण करा. गणपती बाप्पांना आघाडा असेल, लाल फूल असेल, दुर्वा असेल तर ते वाहून घ्या.
आता त्या पूजानंतर आपल्याला नागदेवतेची पूजा करायची आहे. त्यासाठी जर तुमच्याकडे नागोबाची जर मूर्ती असेल तर त्या नागोबाच्या मूर्तीवरती सुद्धा तुम्हाला स्वच्छ पाण्याने आणि दुधाने अभिषेक करायचा आहे. जर समजा तुमच्याकडे जर मूर्ती नसेल तर तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल तसं तुम्ही चित्र काढू शकता किंवा रांगोळीनं किंवा तांदळानं सुद्धा तुम्ही नाग काढू शकता किंवा कागद असेल तर तो कागद चिटकवा. आता बघा, नागोबाच्या मूर्तीवरती अभिषेक केला. अभिषेक केल्यानंतर त्याचीसुद्धा त्या पाटावर तुम्हाला स्थापना करायची आहे. जर मूर्ती नसेल तर तुम्ही त्या कागदाचीच पूजा करू शकता. आणि तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. मंत्र कोणता आहे तर अनंतादि नागीभ्यो नमः किंवा ओम नागदेवता नमो नमः हा मंत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता. अशा प्रकारे तुम्ही कागद चिटकवून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये पहिलं जे चित्र असतं तर ते पहिलं चित्र असतं ते नरसिंह. नरसिंह हा विष्णूचा अवतार असतो, तर याचीसुद्धा आपल्याला पूजा गुरुवारी करायची आहे. आता त्याच्याच बाजूला जे चित्र असतं तर ते म्हणजे नागाचं चित्र असतं. याला म्हटलं जातं की कालिया मर्दन करणारा श्रीकृष्ण, याची पूजा आपण नागपंचमीच्या दिवशी करायची आहे. आणि त्याच्याच खाली जीवंतिका याचाच अपभ्रंश होऊन आपण जीवती हा शब्द वापरतो. याचीसुद्धा पूजा श्रावणातील दर शुक्रवारी केली जाते. आपल्या मुलाबाळांच्या कल्याणासाठी, प्रगतीसाठी, त्यांच्या आरोग्यासाठी श्रावणातील शुक्रवारी ह्या जीवतीचे पूजन करायचे असते. आणि त्याच्याच खाली बुध आणि बृहस्पतीचे चित्र असते, तर याची पूजासुद्धा आपल्याला बुधवारी आणि गुरुवारी करायची असते. म्हणजे अशा पद्धतीनं तुम्ही जर हा कागद जर चिटकवला असेल तर तुम्ही नागपंचमीच्या दिवशी पूजा करा. आता सर्वात आधी नागदेवतेला गंध लावायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला चंदन असेल किंवा भस्म असेल किंवा अष्टगंध असेल तर तो सुद्धा तुम्ही लावून घेऊ शकता. आता पूर्वीच्या काळी काय असायचं तर गावाकडच्या ज्या काही स्त्रिया असेल तर त्या नागपंचमीला वारुळाची पूजा करायला जायच्या. आता अजूनही जिथं वारुळ असेल तिथं स्त्रिया जातात, पण शहरी भागामध्ये वारुळ उपलब्ध होत नाहीत. अशा ज्या स्त्रिया आहेत तर अशा स्त्रिया घरीच पूजा करू शकतात. आता चित्रामधील नागोबा असेल, नरसिंह असेल किंवा बुध असेल किंवा बृहस्पती असेल यांना सर्वांना गंध लावायचा आहे. किंवा ज्या स्त्रिया फोटोमध्ये आहेत तर त्या सर्वांना हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर नागोबाला कापसाची वस्त्रमाळ घालायची आहे. आता या दिवशी नागोबाला वस्त्रमाळ अर्पण करायला अजिबात विसरायचं नाही, कारण नागपंचमीची पूजा करताना कापसाची वस्त्रमाळ आणि धागा हे अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर हा धागा बनवण्यासाठी आपल्याला मग पांढरे सूत असेल किंवा पांढरा दोरा असेल तर तो आपण घ्यायचा आहे आणि मग तो 5 पदरी किंवा 7 पदरी करायचा असतो.
आणि आता बघा, काही काही ठिकाणी अशी पद्धत असते की हा धागा स्त्रिया गळ्यामध्ये सुद्धा घालतात. त्याला तो धागा ओला करतात, त्याला थोडीशी ओली हळद लावतात, हळदीमध्ये ते भिजत ठेवायचं आणि थोडंसं पाणी घेऊन तो दोरा हातावरती चोळायचा आणि मग तो पूर्णपणे पिवळा होतो. आणि असा हळदीने पिवळा केलेला दोरा या दिवशी अतिशय महत्त्वाचा असतो. या दोऱ्याला आपल्या भागामध्ये पौतं असं देखील म्हणतात. आणि हे पौतं मग आपण आपल्या गळ्यामध्ये सुद्धा घालायचं आहे आणि फोटोला सुद्धा घालायचं आहे. आता हे जे दोरे आहेत हे दोरे वारुळावरती पूजा करताना सुद्धा ठेवायचे असतात. तुम्ही बाहेर पूजा करणार असाल तर ह्यातला एकच दोरा वारुळावरती ठेवायचा आणि घरी पूजा करणार असाल तर असा नागोबाला घालायचा. आणि अनेक गावांमध्ये नागोबाची म्हणजे जे मातीचे नागोबा म्हटले जातात त्यांच्या मूर्तीची सुद्धा पूजा केली जाते. आता याच दिवशी असं म्हटलं जातं की बघा, म्हणजे दोरे द्यायचे असतात आणि मग नंतर घरी येऊन ते प्रत्येक व्यक्तीच्या गळ्यामध्ये हे दोरे घातले जातात. आता याच्यानंतर या दिवशी तुम्हाला त्या फोटोला आघाड्याची माळ ही घालायची आहे. त्यात ती ज्योतीची जी पूजा म्हटली जाते तर ती ज्योतीची जी पूजा आहे तर ती आपण शुक्रवारी करणार आहे आणि प्रत्येक शुक्रवारीसुद्धा तुम्ही ज्योतीची पूजा करू शकता आणि प्रत्येक शुक्रवारी तुम्हाला पूजा करताना आघाड्याची माळ घालायची आहे. मग तुम्ही त्याच्यामध्ये छोट्या छोट्या गाठी मारून आघाडा आणि दुर्वा एकत्र घालू शकता. पण नागपंचमीच्या दिवशी टोकदार वस्तूंचा वापर करायचा नसतो आणि त्यामुळं आपल्याला सुईचा वापर न करता फक्त गाठ मारून ही माळ बनवायची असते. मग त्याच्यामध्ये आघाडा, दुर्वा आणि फुलंसुद्धा तुम्ही घालू शकता. तर अशा पद्धतीनं माळ बनवून आपण नागोबाला घालायची आहे. तुम्हाला माळ बनवणे जरी शक्य नसेल तर तुम्ही नागोबाला आघाडा किंवा दुर्वा असेल किंवा फुलं असेल तर हे अर्पणसुद्धा करू शकता. आता योगायोगाने नागपंचमी दिवशी शुक्रवार आहे, यामुळे ज्योतीचीसुद्धा तुम्हाला या दिवशीच पूजा करायची आहे. म्हणजे ह्या चित्रांमध्ये जेवढी काही देव आहेत तर त्या सगळ्यांची तुम्हाला पूजा करायची आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला आरतीचं ताट करायचे आहे. धूप अगरबत्ती लावा, तुपाचं निरांजन ओवाळा आणि ज्योतीची पूजा करा. ज्योतीला प्रार्थना करा की आमच्या मुलांना उदंड आयुष्य लाभू दे. नागदेवतेला प्रार्थना करा की आमच्या संपूर्ण घराचं तू रक्षण कर. आणि ज्योतीची पूजा आपण आपल्या मुलांच्या आयुष्यासाठी, आरोग्यासाठी, सुख समृद्धीसाठी करतो. तसंच प्रत्येक शुक्रवारी प्रत्येक सुवासिनींनी ज्योतीची पूजाही करायचीच आहे आणि त्याच्यानंतर आपल्या घरातील लहान मुलांचं औक्षण देखील करायचं आहे.
तर याच्यासाठी आपण दिवेसुद्धा बनवू शकतो. जमेल तेवढे दिवे बनवून ते प्रज्वलित करून तुम्ही तुमच्या मुलाबाळांना औक्षणसुद्धा करू शकता. याच्यानंतर तुम्हाला लाह्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्यानंतर वाटीमध्ये थोडंसं तुम्हाला दूध नैवेद्यासाठी ठेवायचं आहे. चणे फुटाणे यांचासुद्धा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. आता नागोबाच्या पूजा झाल्यानंतर तुम्ही हा नैवेद्य दाखवायचा आहे. मग त्या नैवेद्यामध्ये लाह्या असेल, फुटाणे असेल, दूध असेल, म्हणजे दूध फुटाणे किंवा ज्वारीच्या लाह्या, तर या सर्वांचा या दिवशी नैवेद्यामध्ये मान आहे. आता नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्ही प्रार्थना करा आणि नागदेवतेला मनोमन प्रार्थना करा की आमच्या घराचं संरक्षण कर, आमच्या मुलाबाळांचं रक्षण कर. ज्योतीलासुद्धा तुम्ही प्रार्थना करा, तुमच्या मुलांचं औक्षण करा. कारण या दिवशी नागाला दूध अर्पण करणं हे महत्त्वाचं असतं आणि या दिवशी नागाला दूध अर्पण केल्याने नागदेवता आपल्यावर प्रसन्न होते. त्याच्यानंतर धूप दीप ओवाळायचा आहे आणि संपूर्ण कुटुंबाच्या रक्षणासाठी प्रार्थना करायची आहे. जर तुम्हाला एखादा जर मंत्र म्हणायचा असेल तर तो मगाचाच मंत्र तुम्ही म्हणू शकता. अनंतादी नागेभ्यो नमा किंवा ओम नागदेवता नमो नमे हा मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.